तर शेतकरी मित्रांनो, आज 1 जानेवारी 2023, आज आपण आलो आहे टरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. आज बघू शकता आपण लावगड चालू आहे, आज पहिला दिवस आहे आणि आपल्यासोबत शेतकरी आहेत ज्यांनी टरबूज या पिकामध्ये सुद्धा अमृत पॅटर्न पद्धतीचा अवलंब केलेला आहे. आणि आज रोजी जे आपल्याला मल्चिंग बघायला मिळते आणि दोन झाडातील त्याचबरोबर 2 तासातील अंतर किती आहे याची सुद्धा आपण माहिती घेऊया. जर आपल्याला टरबूज असो किंवा कुठल्याही प्रकारचे पीक असो, त्यामध्ये जे काही आपण उत्पादन घेता त्यामध्ये 3 ते 4 पटीने वाढ करायची असेल तर नक्कीच आपण अमृत पॅटर्न पद्धतीचा अवलंब आपल्या शेतामध्ये करू शकता. जर आपल्याला टरबूज या पिकाची अधिक माहिती घ्यायची असेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये टरबूज या पिकाची सखोल माहिती आपण लिखित स्वरूपात घेऊ शकता. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण सर्वप्रथम त्यांचा परिचय घेऊया. तर भाऊ, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव बाबूसिंग पवार.
आणि गाव?
गाव सेवादास नगर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
जिल्हा यवतमाळ. आणि आपला हा मुलगा आहे?
हा मुलगा आहे.
हा पण शेती करते का?
नाही, आता शाळेत आहे, पण सोबत करू लागते.
बरं, सोबत करू लागते. तर जे आपण आज रोजी 1 जानेवारी 2024 नवीन वर्षामध्ये टरबूज या पिकाची लागवड केलेली आहे, तर तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीचा अवलंब टरबूज या पिकामध्ये कसं काय केला? म्हणजे तुम्हाला कसं काय वाटलं की अमृत पॅटर्न आपण अंतर घ्यायला पाहिजेत, म्हणजे पद्धत करायला पाहिजे, या पद्धतीचा अवलंब करायला पाहिजे?
पहिल्यांदा कापसात केलं होतं एवढा अंतर, 7 बाय 5,
हां हां एक
एक पट्टा 7 फुटाचा आणि एक 5 फुटाचा, मधातला डिस्टन्स 1 फुटाचा होता.
हां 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 हां
तर चांगल्या प्रकारे ॲव्हरेज भेटला होता.
हां हां
17-18 क्विंटलपर्यंत निघाला. अजून हो, यावर्षी दोन तीन क्विंटल, 2-4 क्विंटल निघू शकते अजून.
हां, म्हणजे या वर्षीच का? आणखीन आणखीन किती निघाल? म्हणजे 20-22 पर्यंतच असाल तुम्ही पहिल्या वर्षी.
20-22 पर्यंत.
खर्च एकदम कमी आहे.
खर्च कमी आहे.
तर या आधी तुम्ही हे पिके घ्यायचे का, टरबूज, टमाटे वगैरे असे काही?
टरबूज टमाटे घ्यायचो, पण असा अंतर वगैरे ठेवला नव्हता.
हां हां बरोबर. आणि तर तुम्ही आता याचं खत व्यवस्थापन सुरुवातीला अमृत पॅटर्न पद्धतीने केलं सुरुवातीला, तर तुम्हाला सुरुवातीला वाटलं असेल ना याच्यामध्ये खर्च कमी आहे, काय सक्सेस होईल का नाही, थोडं मनात भीती वाटली असेल ना?
यावर्षी पहिल्यांदाच आहे. हो. नाही, गॅरंटी पूर्ण आहे ना आम्हाला अमृत पॅटर्नवर, त्यामुळे टरबूज बी करायला काय हरकत नाही.
हां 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 हां. तर आता हे जे आपण अंतर लावलेलं आहे, आता शेतकऱ्यांचा प्रश्न राहते की टरबूजाचं अंतर किती असायला पाहिजे, तर आपण जे अंतर लावलेलं आहे, आपण जे उभे आहेत हा पट्टा कितीचा आहे?
हा 7चा पट्टा,
हां, आणि परत आणि हा पण 5 फुटाचा, म्हणजेच अल्टरनेट आहे.
5चा, 5चा
हा हे दोन ओळी 5 फुटाच्या आहेत, नंतर 7 फूट आहे, नंतर 5 फूट आहे आणि प्लांट टू प्लांट 1 फीट आहे, आहे ना बरोबर?
1 फूट आहे.
तर याच्यामध्ये झाडाची संख्या येते 7260, म्हणजे 1089 स्क्वेअर फूट म्हणजे 1 गुंठ झालं, 43,560 स्क्वेअर फूट म्हणजे 1 एकर क्षेत्र झालं. आणि हे जे आपण अंतर लावलं, दोन ओळी 5 आहे, नंतर 7 आहे, नंतर 5 आहे, म्हणजे हे 6 स्क्वेअर फूटवर एक लाईन आली. 43,560 भागिले 6 केलं तर याच्यामध्ये एका एकरमध्ये तुमचे हे जे रोपं आहेत ते 7260 बसलेले आहेत, म्हणजे ते झाडं पण चांगल्या प्रकारे बसलेले आहेत. तर आता आपली याच्यामध्ये समोर काय प्लॅन आहे टरबूज निघाल्यानंतर?
हे टरबूज निघाल्यानंतर ह्याच बेडवर, ह्याच मल्चिंगवर आपल्याला कापूस लागवड करायची.
बरोबर, म्हणजे त्या दृष्टिकोनातून आपण हे 5 बाय 7 बाय अंतर घेतलं.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता यांना याच बेडवर जे आपण टरबूज बघत आहे याच बेडवर याच ठिकाणी कपाशीची लागवड करायची आहे 5 बाय 7 बाय 1. जर आपण सुद्धा टरबूज लावण्याचा प्लॅन करत असाल आणि आपली जमीन भारी असेल किंवा हलकी जरी असेल आणि पाण्याची व्यवस्था असेल तर आपण मल्चिंगवर टरबूज या पिकाची लागवड करू शकता आणि त्याच ठिकाणी आपण 5 बाय 7 बाय 1 अशा प्रकारे कॉटनची कपाशीची लागवड करू शकता. आणि जमीन एकदम हलकी असेल, आपलं पहिलं वर्ष असेल तर या ठिकाणी आपण जे 5चं अंतर आहे या ठिकाणी 4 ठेवू शकता आणि हे जे 7चं अंतर आहे या ठिकाणी आपण 6 ठेवू शकता, म्हणजेच 4 बाय 6 बाय 1. याच्यामध्ये सुद्धा 8000 प्लस झाडं म्हणजे रोपं एका ठिकाणी बसतात. आणि विशेष म्हणजे याच्यात सूर्यप्रकाश भरपूर मिळतो आणि जास्त प्रमाणात बेड आपल्याला करण्याची गरज नाही. आपण सुरुवातीला बेड कितीचा केला याच्यात?
त्याच्यात
6 इंचाचा.
6 इंचाचा.
हां हां 6 इंचापर्यंतच आपण बेड, म्हणजे जास्त माती ओढायची गरज नाही.
नाही, याच्या पहिले आम्ही करायचो 8-10 इंच 12 इंचापर्यंत.
हां हां
पण अमृत पॅटर्नवर तशी शिफारस केली जात नाही, 6 किंवा 8 इंचाच्या खालीच करायला लागेल.
हां हां त्यामुळं आपण हे बेड कमी केला. अजून थोडं हे माती दबते आणि पाणी थोडं जास्त व्हायला तिथं पाणी <laughs> देऊ नका. आणि याला जे आता सध्याचं व्यवस्थापन मी तुम्हाला सांगतो, आता याला आपण आणखीन काही सोडलं नाही ना?
काहीच नाही.
तर याला हा आज लागवड झाली तर उद्याला 2 जानेवारीला सकाळी किंवा सायंकाळी याला 500 ग्राम ॲसिपेट 75% सोडायचं ड्रीपद्वारे.
लागवड झाली ना.
यासोबत इसाबियान 500 मिली घेऊ शकता आणि कस्टोडिया जर आपल्या शेतामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव होत असेल तर कस्टोडिया आणि किडीचा जर प्रादुर्भाव होत असेल तर अशा ठिकाणी ॲसिफेट आपण सोडू शकता. म्हणजे तीन कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला सोडायचं आहे. समोर काय करायला पाहिजे याची सुद्धा आपल्याला माहिती अपडेट अमृत पॅटर्नमध्ये मिळत राहील. आणि महत्त्वाचं कसं आहे की याच्यामध्ये पाणी बिलकुल जास्त जमत नाही. आता बघू शकता कुठं आपली ड्रीप आहे ना, ते थोडं लिकेज काढून आपण व्यवस्थापन हे करू शकता समजा.